सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील कार्वे येथील राहुल गणपती जाधव यांच्या खुनातील संशयित नितीन जाधव टोळीला मोक्का लावण्यास विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी मंजुरी दिली. टोळी प्रमुख नितीन पांडुरंग जाधव राहणार कार्वे, सदस्य प्रफुल्ल विनोद कांबळे वयवर्ष पंचवीस, शंकर उर्फ दीपक पांडुरंग जाधव वयवर्ष सदतीस, रोहन रघुनाथ जाधव, गजानन गोपीनाथ शिंदे, संतोष मारुती हजारे, अमृतराज शहाजी माळी, नवीन उर्फ नयन रंगलाल थामी, माणिक संभाजी परीट, प्रतीक उर्फ बाबू श्रीकांत मोरे यांना मोक्का लावण्यात आला. त्यापैकी टोळी प्रमुख नितीन जाधव हा अद्याप पसार आहे, त्याचा विटा पोलीस शोध घेतात. पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राहुल जाधव हा रणजित राज ढाब्यावरून दारू पिण्यासाठी गेला होता. बियर पिल्यानंतर तो माणिक परीट याला शिवीगाळ करू लागला. दोनही गटात वाद झाल्यानंतर नितीन जाधव यांच्यासह साथीदार एकत्र जमले. गुप्ती तलवार, काट्या, दांडकी घेऊन सर्वजण शोध घेत असताना कार्वे गावात स्मशानभूमीजवळ राहुल जाधवची मोटार अडवली. काचा फोडून तलवार गुप्तीने वार केले. राहुल तसाच मोटार पुढे नेताना स्टेअरिंग ओढून मोटार पुलाला धडकवली. त्यानंतर राहुलला बाहेर ओढून पुन्हा तलवार गुप्तीने वार करून जागीच खून केला. टोळीविरुद्ध विटा पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करून या प्रकरणात नऊ जणांना अटक केली. नितीन जाधव हा फरार आहे. या गुन्ह्याचा तपास करताना नितीन जाधव व टोळी कोणताही कामधंदा न करता दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत गुन्हे करत असल्याची माहिती समोर आली. टोळीविरुद्ध मोकाचे वाढीव कलम लावण्यासाठी विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतर यांनी सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना प्रस्ताव पाठवला. तो विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांना सादर केला. त्यांनी अवलोकन करून टोळीला मोक्का लावण्यास मंजुरी दिली. विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांच्याकडे तपास आहे. सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे, गुन्हे अन्वेषण निरीक्षक सतीश शिंदे, कर्मचारी बसवराज शिरगुप्पी, दीपक गट्टे, विलास मोहिते, वैभव कोळी यांच्या पथकाने कारवाई केली. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.